नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी नवीन महिना सुरू झालेला आहे फेब्रुवारी 2025 आणि आज या ठिकाणी पहिला दिवस आहे 1 फेब्रुवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? इस्रोने श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून आपली कितव्या क्रमांकाची मोहीम प्रक्षेपित केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, 100व्या क्रमांकाची या ठिकाणी जे काही मोहीम आहे ती या ठिकाणी प्रक्षेपित केलेली आहे. कोणी? इस्रोने, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. आणि 2025 या वर्षाचे हे पहिलेच प्रक्षेपण आहे आणि इस्रोचे ते 100वे प्रक्षेपण देखील ठरलेले आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. इस्रो ज्याची स्थापना 15 ऑगस्ट 1969ला झाली. वर्तमानमधील नवीन अध्यक्ष आहेत व्ही नारायणन. मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. आणि जर तुम्हाला असं विचारलं इस्रोने आत्तापर्यंत एकूण किती उपग्रह या ठिकाणी सोडलेले आहेत तर 548. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 1 फेब्रुवारी 2025 रोजी मोदी 3.0 या गव्हर्नमेंटचा, सरकारचा पहिला पूर्ण अर्थसंकल्प, फुल बजेट या ठिकाणी कोणाच्याद्वारे मांडण्यात येणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, निर्मला सीतारमन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर निर्मला सीतारमन यांच्याद्वारे या ठिकाणी मोदी 3.0 सरकारचा पहिला पूर्ण अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे आज 1 फेब्रुवारी 2025ला. क्लिअर? हे जे काही निर्मला सीतारमन जे आहेत यांच्याबद्दल काही महत्त्वाचे स्टॅटिक्स पॉईंट्स आहेत, फॅक्ट्स आहेत जे की एक्झाममध्ये विचारले जाणार. पहिला पॉईंट लिहून घ्या. माजी अर्थमंत्री पी चिदंबरम आणि प्रणव मुखर्जी यांनी वेगवेगळ्या पंतप्रधानांच्या काळामध्ये अनुक्रमे 9 आणि 8 अर्थसंकल्प सादर केलेले होते. परंतु निर्मला सीतारमन यांनी प्रथमच विक्रमी सलग 8व्या वेळेस केंद्रीय अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करणार आहेत. तिसरा पॉईंट, 2019 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी निर्णायक दुसऱ्या टर्ममध्ये विजय मिळवला होता, तेव्हा भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारमन यांची नियुक्ती करण्यात आली. आणि शेवटचा पॉईंट, आतापर्यंत निर्मला सीतारमणजी यांनी एकूण 7 सरळ अर्थसंकल्प सादर केलेले आहेत, ज्याच्यामध्ये फेब्रुवारी 2024 मधील इंटरिम बजेट, अंतरिम बजेट याचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. बरोबर. आणि आता आजचं जो काही बजेट असणार आहे ते 8व्या क्रमांकाचं या ठिकाणी बजेट सादर करण्यात येणार आहे निर्मला सीतारमन यांच्या हस्ते. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो.
23वी राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू या राज्याच्या अंतर्गत 17 फेब्रुवारी 2025 ते 20 फेब्रुवारी 2025 या दरम्यान 23व्या क्रमांकाची राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025चं आयोजन करण्यात आलेलं आहे. या चॅम्पियनशिपमध्ये देशभरातील जवळपास 1700 पॅरा ॲथलीट खेळाडू एकत्र येणार आहेत. अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. अपकमिंग प्रोग्राम आहे पॅरा ॲथलेटिक्स वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025. ही कुठे होणार आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी. कधी होणार आहे? तर 26 सप्टेंबर 2025 ते 5 ऑक्टोबर 2025. ठीक आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी दुसऱ्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तमिळनाडूबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत M K Stalin, राज्यपाल आहेत RN रवी आणि राजधानी आहे चेन्नई. 4 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि 2 महत्वाचे धरण आहेत मेत्तूर आणि भवानी सागर. पाहूया पुढचा प्रश्न. दरवर्षी भारतीय तटरक्षक दिवस, इंडियन कोस्टल डे, बरोबर, तर या ठिकाणी दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्याच दिवशी 1 फेब्रुवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी भारतीय तटरक्षक दिवस म्हणून साजरा करतो. या ठिकाणी 1 2 3 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस भारताच्या विशाल किनारपट्टीचे रक्षण करण्यासाठी, भारतीय तटरक्षक दलाच्या कठोर परिश्रमासाठी आणि त्यांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. याच्यामध्ये एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. इंडियन कोस्ट गार्ड म्हणजेच काय, भारतीय तटरक्षक दल, ज्याची स्थापना 1 फेब्रुवारी 1977ला झाली आणि याचे वर्तमानमधील डिरेक्टर जनरल महासंचालक आहेत परमेश शिवमणी. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक बी 1 फेब्रुवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी भारतीय तटरक्षक दिवस म्हणून साजरा करतो. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्वाचे महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?
पाहूया पुढचा प्रश्न, UAEचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायेद अल नहान यांनी 2025 हे टिंबटिंब वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेले आहे. तर पर्याय क्रमांक ए समुदायाचे वर्ष म्हणजेच काय, इयर ऑफ कम्युनिटी, बरोबर. तर कम्युनिटीचं इयर्स म्हणून या ठिकाणी UAEचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नहान यांनी 2025ला या ठिकाणी इयर ऑफ कम्युनिटी म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, UAEचे वर्तमानमधील अध्यक्ष कोण आहेत? शेख मोहम्मद बिन जायद अल नहान असं त्यांचं नाव आहे. हे जे काही वर्ष आहे इयर ऑफ कम्युनिटी म्हणून घोषित करण्यात आलं, कोणत्या उद्देशाने? तर लिहून घ्या, संपूर्ण समाजामध्ये एकता आणि समावेशकता वाढवण्याच्या उद्देशाने हे या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलं आहे. आणि एक पॉईंट लिहून घ्या, हँड इन हँड या घोषवाक्याखाली UAE एकसंध आणि सशक्त समुदाय तयार करण्यासाठी वचनबद्ध आहे. UAE मी आत्ताच सांगितलं, युनायटेड अरब एमिरेट्स असा याचा फुल फॉर्म आहे, संयुक्त अरब अमिराती असं म्हणता येईल. नवीन राष्ट्रपती बनलेत मोहम्मद बिन जायद अल नाहन, पंतप्रधान बनलेत नवीन मोहम्मद बिन राशिद अल मकतुम, राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहम. पाहूया पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने किती कोटी रुपयांच्या राष्ट्रीय गंभीर खनिज अभियानाला या ठिकाणी अप्रुव्हल दिलेला आहे, मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी, जवळपास 16,300 कोटी रुपयाच्या या ठिकाणी जे काही राष्ट्रीय गंभीर खनिज अभियान आहे त्याला या ठिकाणी अप्रुव्हल दिलेलं आहे. याच्या मागचा उद्देश काय? तर देशातील तसेच या ठिकाणी ऑफशोअर भागातील गंभीर खनिजांचा शोध तीव्र करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. अजून एक पॉईंट लिहून घ्या, तांबे, लिथियम, निकेल, कोबाल्ट तसेच यासारखी दुर्मिळ या ठिकाणी गंभीर खनिज आहेत ते आवश्यक कच्चा माल म्हणून या ठिकाणी त्यांचा वापर केला जातो. त्याच्यासाठी या ठिकाणी हे जे काही राष्ट्रीय खनिज अभियान आहे याला या ठिकाणी जवळपास 16,300 कोटी रुपयाचं या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील आरोग्य विभाग व पोलिसांनी अंमली पदार्थाच्या गैरवापराशी लढण्यासाठी अलायन्स इंडियाशी सहकार्य केलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या राज्यातील आरोग्य विभाग व पोलिसांनी अंमली पदार्थांच्या गैरवापराशी लढण्यासाठी अलायन्स इंडियाशी सहकार्य केलेलं आहे. पंजाब ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966ला झाली, मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया आणि राजधानी आहे चंदीगड. एकच महत्त्वाचं या ठिकाणी धरण आहे भाकरा नांगल. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी 86व्या क्रमांकाच्या वरिष्ठ राष्ट्रीय टेबल टेनिस चॅम्पियनशिपमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे? प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक बी मानुष शहा असं या खेळाडूचं नाव आहे. यांनी या ठिकाणी 86व्या क्रमांकाच्या वरिष्ठ राष्ट्रीय टेबल टेनिस चॅम्पियनशिपमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या, दिया चितळे आणि मानुष शहा यांनी राष्ट्रीय टेबल टेनिस विजेतेपद पटकावलेलं आहे.
सुरत येथील पंडित दीनदयाल उपाध्याय इंडोर स्टेडियममध्ये 86 क्रमांकाच्या वरिष्ठ राष्ट्रीय टेबल टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीचे आयोजन करण्यात आलेले होतं. त्याच्यामध्ये यांनी या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारताचा 10वा सायफाय सायन्स फिल्म फेस्टिवल कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर पणजी गोवा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे काही भारताचा 10व्या क्रमांकाचा सायफाय सायन्स फिल्म फेस्टिवल आयोजित करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ए पणजी गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, क्रिस्टीन कार्ला कांगालू यांना भारताकडून प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर या ठिकाणी या ज्या काही व्यक्ती आहेत क्रिस्टीन कार्ला कांगालू टिंबटिंब देशाच्या अध्यक्ष आहेत. तर पर्याय क्रमांक डी त्रिनिदाद आणि टोबॅगो, बरोबर, यांच्या या ठिकाणी वर्तमानमधील प्रेसिडेंट आहेत, अध्यक्ष आहेत. त्यांचं नाव आहे क्रिस्टीन कार्ला कांगालू आणि यांना या ठिकाणी आपल्या प्यारा भारताकडून प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. क्रिस्टीन कार्ला कांगालू या या ठिकाणी त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाच्या अध्यक्ष आहेत. सार्वजनिक जीवनातील त्यांच्या अपवादात्मक कामगिरीची आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा नावलौकिक उंचावण्याच्या त्यांच्या प्रयत्नांच्या ओळखीसाठी त्यांना या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, लापता लेडीज नावाचा एक चित्रपट आलेला होता. कोणत्या पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटासाठी निवडण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी जपान अकादमी चित्रपट पुरस्कार या सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटासाठी निवडण्यात आलेला आहे. लापता लेडीज असं या ठिकाणी चित्रपटाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, राज्य तसेच केंद्रशासित प्रदेशांमधील टॉप 3 जे काही झांकी आहेत त्याच्यामध्ये कोणत्या राज्याचा अव्वल क्रमांक आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश या ठिकाणी अव्वल स्थानी आहे 1 नंबरला, 2 नंबरला आहे त्रिपुरा आणि 3 नंबरला आहे आंध्र प्रदेश. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. तिन्ही सेवांमध्ये सर्वोत्कृष्ट मार्चिंग दल म्हणून या ठिकाणी जम्मू आणि काश्मीरला पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. हे जे काही टॉप 3 झांकी आहेत याच्यामध्ये कोण कोण आहेत? तर 1 नंबरला आहे उत्तर प्रदेशची झांकी, ज्याची थीम होती महाकुंभ 2025 स्वर्णिम भारत विरासत और विकास अशा प्रकारची थीम होती. 2 नंबरला कोणाची झांकी आहे? तर त्रिपुराची झांकी. त्याची थीम काय होती? तर शाश्वत आदर, त्रिपुरातील 14 देवतांची पूजा, खारची पूजा. आणि या ठिकाणी 3 नंबरला कोणाची झांकी आहे? आंध्र प्रदेशची झांकी. थीम काय आहे? इटिको पाक्का बोमालू इको फ्रेंडली लाकडी खेळणी. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. 30 जानेवारी रोजी राष्ट्राने या ठिकाणी महात्मा गांधीजींची टिंबटिंब क्रमांकाची पुण्यतिथी साजरी केलेली आहे. पर्याय क्रमांक ए 77 क्रमांकाची या ठिकाणी पुण्यतिथी साजरी केलेली आहे. हा जो काही दिवस आहे हा शहीद दिवस म्हणून देखील ओळखला जातो.
30 जानेवारी 1948 रोजी नवी दिल्लीतील बिर्ला हाऊसमध्ये नथुराम गोडसेंनी महात्मा गांधीजींची हत्या केली होती. यांचा जन्म झाला होता महात्मा गांधीजींचा 2 ऑक्टोबर 1869ला पोरबंदर या ठिकाणी. आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या 30 जानेवारीबद्दल. भारतामध्ये दरवर्षी जानेवारीच्या शेवटीच्या रविवारी या ठिकाणी आपण जागतिक कुष्ठरोग दिवस म्हणून साजरा करतो. 2025मध्ये जानेवारीचा शेवटचा रविवार आला 30 जानेवारी 2025ला, ज्या रोजी आपण या ठिकाणी जागतिक कुष्ठरोग दिवस साजरा केलेला आहे. 2025ची जाता जाता थीम लिहून घ्या, युनाइट, ॲक्ट अँड एलिमेट, बरोबर. अशा प्रकारची थीम आहे 2025साठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्याची दुसरी राजधानी म्हणून दिब्रुगडला निवडण्यात आलेला आहे? त्रिपुरा, आसाम, मेघालय की मणिपूर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.